नमस्कार, मी हरिभक्त परायण भगवान कोकरे महाराज, संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तीधाम सेवा संस्थान, गोशाळा, लोटे परशुराम, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी. आज ही पत्रकार परिषद घेण्यामागचा उद्देश की गेली अनेक वर्ष आपण ह्या गोमातेच्या अस्तित्वाचा संघर्ष करतो आणि याच्या आधीसुद्धा 4 वेळ उपोषण या ठिकाणी झालं होतं आणि हे 5वं उपोषण आहे आता. आणि 17 तारखेपासून आपण हे उपोषण सुरू केलं होतं. महाराष्ट्र शासनाचे संवेदनशील मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, शिंदे साहेब यांनी तत्काळ गोसेवा आयोगाचे अध्यक्ष माननीय शेखरजी मुंदडा साहेब यांनी या गायींच्या चाऱ्याची दखल घेऊन जो परिपोषण योजनेचा विषय होता, प्रतिगोवंश 50 रुपये हे अनुदान त्यांनी तत्काळ आपल्या खात्यामध्ये 33,48,000 रुपये काल जमा केलं. त्याबद्दल गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखरजी मुंदडा आणि सर्व गोसेवा आयोगाचे सदस्य आणि पाठपुरावा करणाऱ्या सगळ्या मंडळींचं खूप खूप अभिनंदन आणि आभार मानतो मी गोशाळेच्या वतीने, कारण 1100 गायी इथं तडफडून मरणार होत्या, त्यांना वाचवण्याकरता तत्काळ शासनाने आपली एक कर्तव्य दक्षता दाखवली. आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा करणारे आमचे, मी ज्यांना राम लक्ष्मणासारखं मानतो ते निलेशजी राणे आणि नितेशजी राणे ह्या दोघाही बंधूंनी जे आज 2-3 दिवस वरून सूत्र हलवली, तसेच रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय उदय सामंत साहेब यांनी सुद्धा गोमातेकडे कधी दुर्लक्ष करणार नाही अशा तऱ्हेचं माझ्या भेटीत सांगितलं होतं, तर त्यांनीही सगळी सूत्र हलवली. भरत सेठ गोगावले आहेत, आमचे योगेश दादा कदम आहेत, रामदासभाईंचा तर कायम आशीर्वादच राहिलेला आहे, तर त्यांचे आम्ही खूप खूप आभार या सगळ्या गोष्टीसाठी व्यक्त करतो. आणि पहिला गायींच्या चाऱ्याचा प्रश्न शासनाने सोडवला आहे, परंतु या सगळ्या गोष्टीमध्ये आज गोशाळेवर जवळजवळ 50 लाख रुपये कर्ज आहे आणि हे पूर्ण करण्याकरता आपल्याला हे उपोषण चालू ठेवावं लागेल, कारण आमचं जागेचा एक प्रश्न न सुटल्यामुळं आमच्याकडं प्रचंड आर्थिक अडचण ही होती आणि जागेचा प्रश्न शासनाने सोडवावा. आदरणीय फडणवीस साहेबांनी या सगळ्या याच्यामध्ये सांगितलं होतं की मी तत्काळ सोडवतो आणि ते करतील अशी माझी आशा आहे. आम्ही रात्रंदिवस सरकार येण्याकरता प्रयत्नही केला आहे. शिंदे साहेबांनी सुद्धा पूर्ण सकारात्मकतेने हा विषय सोडवण्यासाठी हाती घेतलेला आहे. आमचे उदय सामंत साहेब सुद्धा पूर्ण सकारात्मक आहे, परंतु हे तत्काळ व्हावं या अपेक्षेने आमचं लाईट बिल आता आहे 5.5 लाख रुपये नुसतं लाईट बिल आलं आहे.
अधिकारी कुठल्याही तऱ्हेने हे जुमानत नाहीत आणि ऑनलाईन अर्ज करा, अमुक करा, तमुक करा, सातबारा द्या, तर या सगळ्या गोष्टीच्या अडचणीमुळे आम्हाला लाईट बिल भरणं शक्य नाही. उद्या 31 मार्चला लाईट कापली जाईल, तर ते लाईट बिलाचा प्रश्न आहे. 25 लाख रुपये रखडलेलं अनुदान आहे आणि गोशाळा माझा गोवर्धन गोसेवा केंद्रातले एक 25 लाख रुपये आमचे थांबलेले आहेत. तेवढे शासनाने 3 मुद्दे सोडवले की आपण हे उपोषण सोडणार आहोत. मग बैलाला समाविष्ट करण्याचा मुद्दा आहे परिपोषण योजनेमध्ये, हे तर शासन करतच आहे. तर आज सगळ्या पत्रकार बंधूंना आणि सगळ्यांना आपण जे हा लढा दिला त्याबद्दल खूप खूप सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. आणि विशेषतः म्हणजे आजपर्यंत गोशाळेला इथं आज म्हणजे जानेवारीपासून समस्या होती, तर आमचे वैकुंठवासी लक्ष्मण भाऊ जगताप यांचे बंधू विजय शेठ जगताप या परिवाराने आजपर्यंत प्रचंड प्रमाणात सहकार्य केलं, चारा पाठवला, त्याबद्दल त्यांचेही आभार व्यक्त करतो. आमदार शंकर शेठ जगताप, विजय शेठ जगताप यांचे आणि बाकी सर्व दानशूर दात्यांना खूप खूप धन्यवाद देतो. याच्या पुढचंही आंदोलन हे जागेचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत गोशाळा ही अडचणीतून बाहेर निघत नाही. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचा जो आपला विषय आहे, चौथं उपोषण आहे ते पाचवं उपोषण आहे, ते खऱ्या अर्थाने जागेसाठीचं उपोषण आहे. तर त्या जागेचा प्रश्न शासनाने सोडवावा, आमचं लाईट बिल माफ करावं आणि माझे 25 लाख रुपये 3 वर्ष शासनाच्या तिजोरीत पडून आहे आणि मी लाखो रुपयाचं कर्ज डोक्यावर घेऊन आज ही परिस्थिती आहे, तर ती परिस्थिती शासन सोडवेल असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून त्या विश्वासाला धरून त्या अपेक्षेने मी या ठिकाणी उपोषण सुरू ठेवलं आहे. विशेषतः एक बाळ माने साहेबांचा मी उल्लेख करेन. हे उपोषण सुरू झाल्यापासून माजी आमदार बाळ माने हे रोज संपर्कात आहेत. कालसुद्धा त्यांनी कलेक्टरना बोलणे ते सगळ्या गोष्टी केल्या, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप आभार मानतो. रामकृष्ण.